तुम्हाला माहिती आहे की भारतीय संस्कृतीची जी परंपरा आहे ती फार उज्ज्वल आहे. आपण पुरातनामध्ये ऐकतो की मैत्री गार्गईसारख्या महिला होत्या ज्या विदुषी होत्या, म्हणजे उपनिषदामध्ये त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये उतरायच्या की विदुषी म्हणून, की विद्वान स्त्रिया म्हणून. पण मधल्या काळामध्ये काय झालं की आपल्या भारतामध्ये खूप लोकांचं साम्राज्य आलं, मुघलांचं साम्राज्य आलं आणि ज्यांचं राज्य जिंकलं त्यांच्या बायका त्यांच्या झाल्या आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी भारतामध्ये पडदा पद्धती सुरू झाली आणि महिला आपोआपच बंदिवान झाली. आणि मध्ये मनुस्मृती आली आणि मनुस्मृतीमध्ये तर त्यांनी महिलांची वाटच लावली. म्हणजे काय, पशु आणि नारी सब ताडन के अधिकारी, म्हणजे महिला पशु सगळ्यांना सारखीच वागणूक दिली पाहिजे. आणि तिथूनच स्त्रियांच्या अधोगतीला सुरुवात झाली. व्यासपीठावर विराजमान सर्व महिला भगिनी आणि इथे जमलेले सर्व भगिनी आणि बंधूंनो, नवरत्न सेवाभावी संस्था ह्या संस्थेने अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. आणि मला जेव्हा कळलं की ह्या उपक्रमाचं नावच आहे की उंच माझा झोका, सगळ्यांनाच अनुभव आहे की आपण ग्रामीण भागातील सर्व महिला आहोत आणि प्रत्येकाने कधीतरी आयुष्यामध्ये झोक्यावर बसलेला आहे. आणि जसा जसा आपला झोका वर वर जाईल तेव्हा आपल्याला काय आनंद असतो, हे म्हणजे उंच माझा झोका आहे. आणि इथं ज्या काही महिलांचा सत्कार झालेला आहे तर त्या सर्व महिलांचे, मुलींचे, सर्वांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांच्या कार्यांना यशासाठी खूप प्रोत्साहन देते. खरं पाहिलं ना तर 2013 साली टीव्हीवर एक सिरियल यायची, त्या सिरियलचं नाव होतं उंच माझा झोका. आणि नवरत्न सेवाभावी संस्थेला हे शीर्षक कसं सुचलं हे खूप आनंदाची बातमी आहे की त्यांनी एवढं छान नाव दिलेलं आहे की आता तुमचा झोका जो आहे आता तो उंच उंच जात आहे. म्हणजे झोका घेताना जो आनंद आहे तो आपल्या आता आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं आलेला आहे. आणि ह्या संस्थेनी हा जो आनंद आहे तो आज आपल्याला खऱ्या अर्थानं दिलेला आहे. तर त्या उंच माझा झोका ह्या सिरियलमध्ये एक फार सुंदर शीर्षक गीत होतं. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरतीत तेवी माझ्या मंद या व्रताची समयी, तुळशीचे रोप माझे उंच आभाळात जाई, तुळशीचे रोप माझे उंच आभाळात जाई, मीच ओलांडले मला, मीच ओलांडले मला, सोबतीस माझा सखा, सोबतीस माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की बहिणींनो, आपण जे काही आज इथे आहोत ना, ते सगळं पुरुषांचं पण सहकार्य आहे. आज इथे ज्या काही सत्कारासाठी आलेल्या मुली आहेत, जे इथं आज मी काही उभी आहे, ह्यामागे कुणाचे वडील असतील, कुणाचे भाऊ असतील, कुणाचे काका असतील, कुणाचे मामा असतील, कुणाचे आजोबा आहेत, त्यांनी तुम्हाला इथंपर्यंत आणलं म्हणून आपण इथंपर्यंत पोहोचलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे की भारतीय संस्कृतीची जी परंपरा आहे ती फार उज्ज्वल आहे. आपण पुरातनामध्ये ऐकतो की मैत्री गार्गईसारख्या महिला होत्या ज्या विदुषी होत्या, म्हणजे उपनिषदामध्ये त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये उतरायच्या की विदुषी म्हणून, की विद्वान स्त्रिया म्हणून. पण मधल्या काळामध्ये काय झालं की आपल्या भारतामध्ये खूप लोकांचं साम्राज्य आलं, मुघलांचं साम्राज्य आलं आणि ज्यांचं राज्य जिंकलं त्यांच्या बायका त्यांच्या झाल्या आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी भारतामध्ये पडदा पद्धती सुरू झाली आणि महिला आपोआपच बंदिवान झाली. आणि मध्ये मनुस्मृती आली आणि मनुस्मृतीमध्ये तर त्यांनी महिलांची वाटच लावली. म्हणजे काय, पशु आणि नारी सब ताडन के अधिकारी, म्हणजे महिला पशु सगळ्यांना सारखीच वागणूक दिली पाहिजे. आणि तिथूनच स्त्रियांच्या अधोगतीला सुरुवात झाली. आपण पाहतो 18व्या शतकामध्ये रमाबाई रानडेंना न्यायमूर्ती महादेव रानडेंनी पुढं आणलं. म्हणजे शिक्षणासाठी त्यांनी अक्षरशः पुढं ढकललं की तू शिक, समाजातली स्त्री शिकली पाहिजे. आणि डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या. त्यांना पण गोपाळ जोशींनी परदेशासारख्या ठिकाणी पाठवलं आणि त्यांना भारतातील पहिली महिला डॉक्टर बनवली. म्हणजे त्या पुरुषांचं किती बळ होतं. त्यानंतर महात्मा फुले आहेत, सावित्रीबाईंना पुढं आणलं. जर महात्मा फुलेने सावित्रीबाईला शिकवलंच नसतं तर आज आपण कुठेच कुणीच दिसलो नसतो इथे. त्यामुळं ह्या सगळ्या महिलांचं खूप सहकार्य आहे. सतीप्रथा जी होती ती राजाराम मोहन रायनी ही चळवळ उभी केली आणि सतीप्रथा आणली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपले समाज सुधारक आहेत. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा देशामध्ये परदेशामध्ये महिला म्हणजे महिलेला एक मातेचं स्थान दिलेलं आहे. म्हणजे ही काही जी सुधारणा आहे, हे काही जे बदल आहेत, त्याच्यामध्ये पुरुषाचा एक अनमोल वाटा आहे. आपण असं म्हणतो की हल्ली म्हणजे ह्या शतकामध्ये काय झालेलं आहे की मध्ये खूप महिलांवर खूप सारे अन्याय झाले. आता आपण बऱ्याच जणींनी ऐकलेलं आहे की किन्हाळकर मॅडमनी खूप छान आपल्या एकंदरीत स्त्रियांच्या विश्वावर, विश्वावर, संवेदनावर अतिशय खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये अभिप्रेत स्त्री कशी असावी, मॅडम म्हणतायत ना की सर्व पुरुषांनी सोबत यायला पाहिजे. खरं तर आपल्या समाजामध्ये आजही स्त्री म्हणजे अष्टभुजा असायला पाहिजे. म्हणजे तिनं आई असायला पाहिजे, बहीण असायला पाहिजे, पत्नी असायला पाहिजे, घरकाम करणारी बाई असायला पाहिजे, तिने कारभार करायला पाहिजे, कुणी नातेवाईक आले तर त्यांचा सन्मान करायला पाहिजे. म्हणजे एका बाईने सगळंच करायला पाहिजे. पण अष्टभुजा ह्या देवीलाच होत्या. सर्वसामान्य बाईला हे शक्य आहे का?
नाही. कुठलीच स्त्री ही अष्टभुजा होऊ शकत नाही. आणि जर ह्या अष्टभुजेचे चार भुजा जर पुरुष झाले आणि चार भुजा जर स्त्रिया झाल्या तर या दोघांचे चार चार भुजा आहेत, असं मिळून एक अष्टभुजा व्यक्तिमत्व निर्माण होईल. आपण बघतो ग्रामीण भागातही मी फिरताना बघत असते की कितीतरी महिला असतात, पहाटे उठतात, स्वयंपाक पाणी करतात, शेतावर जातात, पुन्हा शेतातून घरी येतात, संध्याकाळ झाल्यानंतर पुन्हा चूल पेटवतात. म्हणजे आणि शहरातल्या बायका सकाळी उठतात, घरची सगळी कामं करतात, नोकरीला जातात, पुन्हा रात्री येतात, पुन्हा अजून स्वयंपाकघरामध्ये गेलेले असतात. म्हणजे स्त्रीने काय केलेलं आहे, ग्रामीण स्त्री असो की स्त्री शिकलेली असो, आता दोघींची एक अशी एक स्पर्धा झालेली आहे की म्हणजे सगळं मलाच करायचं आहे, की मीच अष्टभुजा होणार आहे, म्हणजे काय माझ्यात काही कमी नाही, मी सगळंच करू शकते. पण या सगळ्यामध्ये काय होत आहे ना, स्त्रियांचं आरोग्य खालावत आहे. जसं मॅडमने आता प्रकाश टाकलेला आहे ना की आपण आपल्या आरोग्याकडे कधी लक्षच देत नाही, कधीच लक्ष देत नाही. म्हणजे जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होतो ना, तेव्हाच आपल्याला कळतं की खरंच आपल्याला काहीतरी झालेलं आहे. तोपर्यंत आपल्याला कळतच नाही की आपण काहीतरी आजारी आहोत, आपलं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे किंवा आपल्या शरीरामध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे, आपल्याला काहीतरी होत आहे, हे आपण कधीच विचार करत नाही. आणि मला आठवते, मला 10 वर्षांनी बाळ झालं आणि किन्हाळकर मॅडमकडेच माझी डिलिव्हरी झालेली आहे. तर मॅडम इतक्या निष्णात आहेत की फक्त त्यांनी पोटावर हात फिरवून सांगितलं की आता माझ्या बाळाचं डोकं आहे ते काळं निळं पडत आहे म्हणून. म्हणजे नांदेडमध्ये इतक्या एक्सपर्ट स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि खरंच म्हणजे मॅडमचं अख्खं आयुष्य गेलेलं आहे महिलांसाठी काम करण्यात, मुलींसाठी काम करण्यात. आणि तेव्हा सीझर चालू होतं आणि सगळ्या डॉक्टरांची चर्चा चालू होती, कारण सीझर असलं तरी शुद्ध असते ना माणसाला. आणि सगळे डॉक्टर बोलत होते की अगं खूप छान झालं, तुला 10 वर्षांनी बाळ जन्मलं पण तो मुलगा झाला. आणि माझं त्यावेळेस त्या अवस्थेत उत्तर होतं की मॅडम मला काही चाललं असतं. आता ही जी जडणघडण आहे याच्यामागे मुख्य कारण आहे की ते म्हणजे माझे वडील आणि काका. कारण माझं घराणंच आहे की समाजकार्यातलं. अगदी आम्ही जन्मल्यापासून जेव्हा बिलोलीमध्ये पहिला मोर्चा झाला त्यावेळेस त्या मोर्चेच्या आंदोलनामध्ये माझं पूर्ण पोट फाडलेलं आहे, म्हणजे लहानपणी तार लागून. म्हणजे तेव्हा हे संघटनेचे कामं माझे बाबा आणि काका करायचे. म्हणजे सुजलेगावचा माझा जन्म आहे, बिलोली तालुक्यातच होतं ते गाव आधी. तर ह्या सगळ्या संघटनेच्या कालखंडात मी जन्मले आणि बाबांनी मला मग पुण्याला शिकवण्यासाठी पाठवलं. आणि मला आठवते 1994 सालामध्ये खतगावकर पाटलांची अर्चनाताई, संभाजी पवारांची पवार काकांची ज्योतिताई, सगोळीकर देशमुखांची आरती आणि मी, म्हणजे नांदेड जिल्ह्यातून फक्त आम्ही 4 मुली SNDTमध्ये शिकायला होतो.
आणि एवढ्या सगळ्या मोठ्या मुलींसोबत मला वडिलांनी पुण्यामध्ये शिकवलं. आणि मग मी त्यानंतर ठरवलं की आपल्या जिल्ह्यासाठी आपल्याला जे काही डिवोशन देता येईल ते आपण द्यावं. आणि मला आठवते की मी जेव्हा बालकामगार प्रकल्पात काम करायला सुरुवात केली तर नांदेडमध्ये असे काय फार चांगली परिस्थिती होती असं वाटत नाही, कारण मी 10 वर्ष माझं पुण्यामध्ये वास्तव होतं आणि पुण्या मुंबईमध्ये एक सामाजिक काम आणि सामाजिक संघटनांचं खूप मोठं काम आहे. अण्णा हजारे, मेधा पाटकर आणि अशा मोठ्या मोठ्या लोकांसोबत मी पूर्वी असायची आणि मला सारखं वाटलं की नांदेडमध्ये आहे काय सोशल वर्कला. आणि कत्तलखान्यात गेल्यानंतर तेव्हा पाहिले की 25 छोटे छोटे मुलं असे मांस फुंकत होती आणि सगळ्यांच्या थ्रोटला इन्फेक्शन होतं. ते बघून मला इतका कळवळा आला तेव्हा आणि सगळ्या लोकांनी आम्हाला बंद करून टाकले त्या कत्तलखान्यामध्ये. आणि इतका घाणेरडा वास होता त्या कत्तलखान्यामध्ये त्या सगळ्या मांसाचा आणि नॉनव्हेजवाले आम्ही लोक, त्याच्यामुळं तिथं गेल्यानंतर चक्कर येऊन पडेल की काय अशी कंडिशन झाली होती. पण त्यावेळेस सत्रे साहेब होते, मग सगळी यंत्रणा आली आणि त्यांनी आम्हाला बाहेर काढलं. आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या मिस्टरांचा आधी खूप विरोध होता, कारण माझं माहेर सासर म्हणजे पाटीलकी घराण्याचं, की बायकांनी अजिबात हे नाही करायचं, ते नाही करायचं, घराच्या बाहेर जायचं नाही, म्हणजे असंच राहायचं, पाहुण्यांच्या मध्ये जायचं नाही, तू कुठेही तिकडे पुण्या मुंबई दिल्लीला फिर पण आपल्या गावाकडे नको. म्हणजे ही अशी मानसिकता. पण हे बदलायला मला 25 वर्ष जावे लागली आणि हे स्वतःच आयुष्य आहे. आणि मी असे क्षेत्र निवडले, HIV AIDS सारख्या विषयात काम केलं मी. HIV म्हणजे लोक कोसोदूर पळून जातात, त्यामध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला, तृतीयपंथी लोक, जे म्हणजे आपलं टार्गेटच नाही सर्वसामान्य बायकांचं, आणि जे मध्यमवर्गीय लोक आहेत किंवा उच्च विद्याविभूषित लोक आहेत त्यांना तरी अशी सगळी क्षेत्र म्हणजे सगळेच कठीण काम आहे. पण हळूहळू मिस्टरांची मानसिकता बदलत, घरच्यांची मानसिकता बदलत, मग प्रत्येक वेळेस त्यांना मी ट्रेनिंगला घेऊन जायची, समजून सांगायची आणि तिथून असं असं करत करत मी आता पूर्णतः ह्या सगळ्यातून बाहेर पडलेली आहे. आणि आज मुखेड तालुक्यामध्ये एक 10,000 एकट्या राहणाऱ्या महिलांचं संघटन करते मी. आणि कलेक्टर ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी होणारं महिलांचं लैंगिक शोषण, आपल्या जिल्हाभरामध्ये जे काही केसेस येतात त्याच्यावर मी सध्या काम करते. टाटा इन्स्टिट्यूटमधून एक मुंबईची एक संस्था आहे, तर त्या संस्थामध्ये महिलांचे असे वेगवेगळे सेमिनार असतात, त्यांच्या विषयावर वेगवेगळे सादरीकरण असतं, अशा सगळ्या चर्चा तिथं होतात. पण खरं बघितलं ना, मला आजही आठवते की ग्रामीण भागातली स्त्री काही कमी नाही. आज तुम्ही बघा, आपल्या घरातली आजी आहे, आजीला किती दूरचं नॉलेज होतं. म्हणजे जन्मल्याबरोबर मूळ जन्मलं की त्याचं म्हातारपण येईपर्यंत, त्यांना मोठं होईपर्यंत ते सगळ्या गोष्टीचं बरोबर ठोकताळे आजीकडे होते. पण आता काय झालेलं आहे ना, एक मला असं खेदानं म्हणा असं वाटतं की आता सुरुवातीला काय झालं ना की आपण असं म्हणतो की समाज खूप शिकला, खूप प्रगल्भ झाला. साधी गोष्ट आहे, शेतकरी जेव्हा जमिनीमध्ये बीज लावतो तर त्यासाठी जमिनीची उपसा व्हावं लागते. पण उपसा झाल्याशिवाय ती बी उगवत नाही. पण आपल्याकडे कसं असतं ना, कोरोनाच्या काळात सुद्धा कितीतरी मुलींची बालविवाह झाले, माहीत नाही. म्हणजे आम्ही तिथं नांदेडमध्येच बसून राहिलो, ग्रामसेवक आहेत, गावामध्ये कार्यवाही होणार नाहीत आणि बालविवाह होणार नाही, पण खूप मुलींचे बालविवाह झाले. आता मॅडम बोलल्याच की लहानपणी जर लग्न झाले, जमीनच सुपीक नाही तर लेकरं कशी चांगली जन्मणार, त्यांचं आरोग्य कसं चांगलं राहणार. पण हे सगळं अजूनही घडते आहे, हे कुठेतरी बदलण्याची गरज आहे. आता मॅडम आत्ताच बोलल्या की मुलींच्या जन्माचं स्वागत होणं गरजेचं आहे, ते होईलच. कारण कसं झालेलं आहे ना की 1000 मुलांमागे फक्त 900 मुली उरल्यात. आज आपण पाहतो की समाजामध्ये मुलांना मुली मिळत नाहीत कुठल्याही समाजात, म्हणजे ते ब्राह्मण असो, मारवाडी असो, कुठलाही समाज असो, आज आंतरजातीय विवाह करण्याची लोकांवर गरज येत आहे. त्याचं मुख्य कारण आहे भ्रूणहत्या. आणि मॅडमना मला असं सांगावं असं वाटतं की ही परिवर्तनाची लाट आहे आणि ती थांबल्याशिवाय राहणार नाही. आज आपण समाजात पाहतो कितीतरी अशा महिला आहेत की 2 मुलीवर 1 मुलीवर त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे. आणि हा जो बदल आहे तो महिलांनीच सुरुवात करायला पाहिजे आणि यासाठी पुरुषही आपोआपच बळ देतील. त्यामध्ये महिलांची भूमिका ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मी आता सध्या म्हणजे वेगवेगळ्या कायद्यावरही काम करते, कुटुंब सहाय्य सल्ला केंद्र चालवते आणि हल्ली बघते की आपली कुटुंब संस्था जी आहे ना खूप विस्कळीत होत आहे. आपण एकीकडे पाहतो ग्रामीण भागातल्या आज्या होत्या, आपले मोठे मोठे लोक होते, ते फार कुटुंब व्यवस्था व्यवस्थितपणे सांभाळत होते. पण आता हल्ली काय झालंय ना, वृद्धाश्रमाची संख्या वाढायला लागली. म्हणजे लग्नाच्या आधी कुठलाच असा मुलगा नाही की तो आईबाबांना वृद्धाश्रमात ठेवत नाही, पण लग्न झाल्यावरच असं काय होतं की त्याला आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवण्याची वेळ येते किंवा कुठेतरी वेगळं ठेवण्याची वेळ येते. हे होण्याची काय काय कशामुळे झालं असेल ह्याचा सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. कारण जी कोणी लग्न होऊन आलेली मुलगी असते, जी कोणी सून असते, ती त्याला एवढी टॉर्चर करते की त्याला त्या वृद्धाश्रमात ठेवण्याशिवाय पर्याय नाही. पण आपणही एक दिवस म्हातारे होणार आहोत, आपल्यावरही ती वेळ येणार आहे याची जाणीव होणं. आणि मोबाईल आले, TV आले, TVवरच्या अशा काही मालिका आल्या की त्याच्यामुळं ऑटोमॅटिकच घरं फुटायला लागले आणि आमच्यासारख्याकडे भरपूर केसेस यायला लागले. त्यामुळे ह्याचा सुद्धा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे की आपल्याला जर सक्षम बनायचं असेल, महिला सक्षमीकरण करत असताना कुटुंबाचं पण सक्षमीकरण होणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जर कुटुंबच नसेल, आपली सुरुवात कुठून आहे? कुटुंबातून आहे. आणि कुटुंबामध्ये जर मानसिक स्थैर्य नाही, कुटुंबच विस्कळीत आहे, तर मग आपल्याला कुठं स्थैर्य लाभणार आहे? लाभणार नाही. म्हणून सगळ्यात पहिले सर्व महिला भगिनींना एक सांगणं आहे, एक निवेदन आहे की सगळ्यात पहिले तुमचं कुटुंब बळकट करा. तुम्ही कुटुंब बळकट करण्यासाठी मला माहिती आहे की आज ग्रामीण भागातली शहरी स्त्री, शहरी भागातली स्त्री खूप मेहनत करत आहे. गावातल्या बायका शेतात काम करतात, शहरातल्या बायका नोकरी करतात, एक एक पैसा जमवतात, कुटुंबासाठी राबत असतात.
सर्व भगिनींना माहितीच आहे की आपल्या महिला कुठे जातीच्या संघटनेत नसतात, कुठल्या धर्माच्या संघटनेत नसतात, कुठल्या राजकारणात नसतात. त्यांना काहीच देणं घेणं नाही हो. त्यांना फक्त पाहिजे माझं कुटुंब, माझं लेकरू, माझा नवरा, माझं सासर, माझं माहेर, माझे नातलग. जे आपलं जे वलय आहे ना, कुटुंबापुरतं वलय आहे. आणि फक्त प्रत्येक स्त्री जी आहे कुटुंबासाठी राबत असते, कुटुंबासाठी झिजत असते आणि कुटुंबासाठी पूर्ण आपलं आयुष्य वाहते. निसर्गानंच निर्मिती केलेली आहे की स्त्री पुरुष म्हणजे अर्ध नारी नटेश्वर, म्हणजे जे महादेवाचं रूप आहे त्याच्यामध्ये अर्धी पार्वती आहे आणि अर्धा शंकर आहे, म्हणजे दोन्ही पण समान आहेत. पण मधल्या काळामध्ये इतके असे काही खूप सारे धुमारे आले, खूप सारे वादळं आले की त्याच्यामुळं स्त्री म्हणजे कमी, पुरुष म्हणजे मोठा असं झालं आहे. पण आपण असं म्हणतो की पंढरपूरच्या विठुरायाला सुद्धा स्वतःला एकटा कारभार सावरणं होत नाही, त्याला सुद्धा रुक्माईची गरज लागते. आणि एक फार एक सुंदर मध्ये एक सलील कुलकर्णीचं गाणं होतं की नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याची विरती धागे संसार फाटका होतो. म्हणजे बाई जर गेली 15 दिवस कुठे तर माहेरी सासरी कुठेतरी जाऊन बसली तर घर कसं ओसाड ओसाड होते. आणि जर पुरुष घरात नसेल तरी बाईचं भागत नाही. म्हणजे कसं आहे की स्त्री आणि पुरुष हे संसाराची दोन चाकं आहेत. म्हणजे हे जग ना तुझे एकट्याचे ना हे जग माझ्या एकटीचे, हे तर आपल्या दोघांचे सहजीवनाचे. म्हणजे आपण जर घरातच भांडत बसलो तर विकास कसा होणार? म्हणजे आधी सगळ्यात पहिले कुटुंब बळकट करायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी पेलत असताना स्वतःला सक्षम कसं करायचं हे जास्त बघणं गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्यांनी स्वतःसाठी थोडासा वेळ द्या. म्हणजे उठल्यापासून रात्रीपर्यंत आपण स्वतःसाठी किती वेळ देतो? स्वतः कधी व्यायाम करतो, स्वतः कधी मेडिटेशन करतो, स्वतःला एखादा आवडलेला छंद कधी जोपासतो, स्वतःसाठी कधीतरी जगतो का आपण? जगतच नाही, दुसऱ्यांसाठी जगत असतो. मग स्वतःसाठी जगण्याची गरज आहे, स्वतःचा विकास करण्याची गरज आहे. आणि आता मला असं वाटतं की आपण असं बघत आहोत की सध्याच्या काळामध्ये कुठल्या मुली थांबतील असं नाही वाटत. त्याचं हे उदाहरण हे छोटी मुलगी आहे की सगळ्या मुली आता स्ट्रगल करत आहेत. आणि आज आपण बघतो की गुणवत्तामध्ये मुली पुढे आहेत, स्पर्धेत मुली पुढे आहेत. असं कुठलंच क्षेत्र राहिलं नाही की त्या ठिकाणी बायका गेलेले नाहीत. आणि हे सगळं जरी करत असल्या तरी ह्याच्या मागे मेन सपोर्ट आहे पुरुषांचा. त्यामुळं तुझं माझं स्त्रीमुक्ती आणि ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडून आपण सगळ्यांनी कुठेतरी
ट्रॅकवर येऊन चालायला पाहिजे. समानतेनं जर आपण गेलो, समान संधी जर घेतल्या आणि एकमेकांना पूरक कसं होऊ याचा जर आपण विचार केला तर निश्चितच आपली प्रगती होऊ शकेल. सक्षमीकरण म्हणजे असं नाही की तुझं वेगळं, माझं वेगळं. स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं म्हणजे स्वैराचार आहे असंही नाही आहे. आपण स्त्री म्हणजे स्त्रीकडे सर्व समायोजक शक्ती आहे की तिच्यामध्ये सर्व गुण आहेत की ती सगळं काही करू शकते. याचा अर्थ ती अष्टभुजाही नाही, पण आपल्याला जशी प्रगती मिळेल, आपल्याला जशी जशी संधी मिळेल त्या संधीचं सोनं करायचं आणि पुढे पुढे जात राहायचं. कुठलीही गोष्ट होत असताना सुरुवातीला विरोध होतोच, पण त्या विरोधाला कसं सावरायचं हे आपण शिकायला पाहिजे. एखादी गोष्ट पटत नाही हे जर आपण रागावून सांगितलं तर समोरची व्यक्ती ऐकत नाही, पण ते जर प्रेमाने सांगितलं तर. आणि सगळ्या पुरुषांचं हेच आहे, एखादी बाई जर समजून सांगितली तर ते बरोबर ऐकतात सगळ्यांचे नवरे, म्हणजे हे सत्य आहे. तर आज मिनलताईंनी पण खूप सांगितलं की ह्या भागामध्ये शिक्षणाची गरज आहे, अजून खूप सारं करण्याची गरज आहे. ही एवढी छोटी मुलगी, तिने किती व्यापक विचार केला की फक्त माझ्यासाठीच नाही जगायचं तर माझ्यासोबत इतर मुलींसाठी जगायचं, त्यासाठी क्रीडा संकुल उभारा. म्हणजे ही आहे आजची स्त्री. आणि ह्याच स्त्रियांकडे आता आमच्या पिढीनं आपलं सर्वस्व सोपवायचं आहे. तर आज व्यासपीठावर आहेत मिनलताई पण सगळ्या अनुषंगाने बोलल्या, किन्हाळकर मॅडमनी पण आरोग्य, शिक्षण, परिवर्तन, सामाजिक बदलाची दिशा आणि महिलांनी स्वतःसाठी काय करायचं, मुलीच्या जन्माचं स्वागत कसं करायचं यावर प्रकाश टाकलेला आहे. तर त्या विषयाची मी पुनरावृत्ती करणार नाही, पण असं वाटतं की शृंखला पायी असू दे, शृंखला पायी असू दे, मी गतीचे गीत गाई, दुःख उधळावयासा आता आसवांना वेळ नाही, आसवांना वेळ नाही. नवरत्न सेवाभावी संस्थेने मला इथं बोलवलं आणि अध्यक्षपद दिल्यानंतर असं असतं की सगळे बोलून जातात आणि राहिलेलं आपण फक्त बोलायचं असतं. म्हणून मला असं वाटतं की स्त्री पुरुष हे सहजीवन आहे, हे दोघांनी मिळून चालायचं आहे, दोघांनी मिळून प्रगती करायचं आहे. आणि भविष्यातही बिलोली सारख्या आंध्रा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असला तालुका, इथल्याही महिलांकडे खूप सारं आहे. बचत गटाच्या खूप साऱ्या इथं महिला आलेल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून खूप महिलांचं सक्षमीकरण झालं. सरपंच पदापासून, म्हणजे सुरुवातीला सरपंच महिला फक्त सह्या करत होत्या, पण आज झेंडावंदनसाठी जात आहे. म्हणजे ही परिवर्तनाची सुरुवात आहे. तर अशाच प्रकारे परिवर्तन हे होत राहील आणि बदल हा निसर्गाचाच नियम आहे. निसर्गच माणसाला सगळ्या गोष्टी सांगतो की तू परिस्थितीनुसार बदललं पाहिजे. तर ह्या बदलाला आपण स्वीकारूयात आणि सगळ्या जणी सक्षम बनून एक अतिशय आपल्या पुढची जी पिढी आहे त्या पुढच्या पिढीला पुढे जाण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करूयात. तर रक्षित, तू इकडे थोडंसं.
मी माझ्या वतीने माझी जी धुरा आहे या मुलीवर सोपवत आहे. ही नवीन जनरेशन आहे आणि वास्तवावर आधारित ज्या काही आपल्या जिल्ह्यात घटना घडलेल्या आहेत त्या सत्यकथेवर आधारित मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ते मी या मुलीला देत आहे. खूप संवेदनशील आहे आणि मला खात्री आहे की अशाच नवीन मुली समोर येतील आणि नवीन नवीन विचार पुढे येतील आणि समाज सक्षम होईल. तर नवरत्न सेवाभावी संस्था यांनी मला इथे अध्यक्षपदाचा बहुमान दिला, त्याबद्दल मी त्यांची शतशः ऋणी आहे आणि इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आणि आपण सर्वांनी खूप शांतपणे मला ऐकून घेतलात याबद्दल सर्वांचा आभार मानते आणि मी माझी जागा घेते. धन्यवाद.